नमस्कार सर्वांना, मी Sakshi Shinde आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता आपला लेबर पेन सुरू झालेला आहे आज आणि फायनली तो दिवस आलेला आहे की मला जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागणार होतं. तर मी पटकन आवरून घेतलं आणि मी देवाकडे आले पाया पडायला. देवाचं दर्शन घेतलं, पण मी नेमकं सकाळीच नॉनव्हेज खाल्लं होतं, त्याच्यामुळं मी हात वगैरे काही लावला नाही देवाला, लांबूनच पाया पडले. सकाळपासूनच पेन स्टार्ट झाला होता, पण मी घरीच जास्त वेळ काढला होता, कारण जास्त पेन नव्हता होत, हलका हलका पेन होत होता. पण जेव्हा मला जास्त पेन व्हायला लागला, जास्त चमक निघायला लागल्या कमरेमधून वगैरे, बॅक पेन, तेव्हा मग मी मम्मीला म्हटले की मम्मी चल आपण आता जाऊयात, कारण आता मला पेन नाही सहन होते. तर मग मम्मीने पटकन गाडी बोलवली. मग गाडी येईपर्यंत मी आवरून घेतलं आणि मस्त असं मी देवाला पाया पडले. नंतर बाहेर तुळशीजवळ आले, तुळशीजवळ येऊन तुळशीजवळ पाया पडले. आणि बघा लगेच आमच्या आजीला रडायला आलं, कारण आता हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. पण मी खुश होते, मी हसत खेळत चाललेले, मला जास्त काही वाटत नव्हतं, पण तिला वाईट वाटायला लागलेलं. आणि शंभू मला नारळ पाणी देत होता, तिने नारळ पाणी दिलं. नारळ पाणी पिऊन झाल्यानंतर आम्ही दोघं मस्त असं निघालो हॉस्पिटलला, कारण आत्ता आमचं बेबी ऑन the way होतं आणि कधीही आत्ता आम्हाला ती गुड न्यूज भेटणार होती. तर आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो. तर चला आपण आता बाहेर निघूया, जास्त वेळ नको करायला. आणि इथे तू कोणाला वाटत पण नसेल की माझं पेन होत होतं म्हणून, कारण मी मस्त अशी हसत खेळतच गेली होती. तर सगळेजण बाहेर आले, आजी आणि शंभू घरीच थांबलेले, मी, फौजी, पप्पा वगैरे, मम्मी आम्ही गेलो होतो. आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर मग पुढं मावशी वगैरे ते सगळे आलते त्यांना कॉल केल्यानंतर. पण आता गाडीत फक्त मी आणि मम्मीच चाललो होतो, बाकीचे हे बाईकवर येणार होते, कारण तिथं बाईक पण आपल्याला हवी होती इकडे तिकडे पळापळी करायला, यायला जायला. सो आम्ही फायनली मी गाडीत बसले, गाडी आली होती बाहेर येऊन थांबलेली. तर गाडीत बसल्यानंतर आता आम्ही फायनली निघालो, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे एक्साइटमेंट पण होती की आत्ता बाबू लवकरच आमच्या हातात असणार होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भीती पण वाटत होती थोडीशी. आणि माझं काहीतरी गंभीर विषयावरती चर्चा चालली होती ह्यांच्यासोबत. आणि मला मी आले साडेचार वाजता हॉस्पिटलमध्ये, त्यांनी पाच वाजता मला लगेच ॲडमिट करून घेतलं, तुम्ही बघू शकता.
आणि ॲडमिट करून घेतलेल्याच्यानंतर सात वाजून पाच मिनिटाने बाहेर खबर पण भेटली की बेबी झालेला आहे आणि बेबी गर्ल झालेली आहे. आणि पहिल्यापासून आम्हाला असं वाटायचं की आम्हाला एक बेबी गर्ल हवी आहे म्हणून, आणि ते स्वप्न आमचं पूर्ण झालं होतं की पहिले आम्हाला मुलगी झालेली आणि आम्ही खूप खुश होतो. आणि एकदम क्यूट क्यूट बेबी त्यांच्या हातामध्ये होतं. फौजींनी सगळ्यात पहिले त्याला हातात घेतलं, खूप सारं प्रेम दिलं आणि सगळं घर आनंदाने भरून गेलं. त्यांच्या चेहऱ्यावरचा तर तुम्ही आनंद बघू शकता. तर मी तर आतमध्ये होते, पण हे बाहेर ज्या क्लिप घेतल्या होत्या त्या क्लिपमध्येच तुम्हाला दिसत असेल की ती किती जास्त खुश आहेत. खूप खुश झाले होते ते. नंतर बघा बाळाची आजी, बाळाची आत्या सगळेजण भेटायला आले होते बाळाला. आणि सगळ्यांनी एक प्रश्न विचारला होता की दीदी तुझं नॉर्मल झालंय की सी सेक्शन झाले? तर माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. म्हणजे मला जास्त पेन वगैरे काही झालाच नाही, मला जास्त भीती वाटलीच नाही डिलिव्हरीची. मला फक्त त्रास आहे आणि आत्ता त्रास होतोय तो फक्त टाके जे पडतात त्या टाक्यांचाच फक्त थोडाफार त्रास होतोय, बाकी मला वेगळा काहीच त्रास नाही आहे. आणि आपलं नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आणि बेबीचं वेट किती भरलं, कारण आपली डिलिव्हरी लवकर झाली होती, तर बेबीचं वेटसुद्धा खूप छान भरलं होतं, खूप हेल्दी बेबी झालेलं. तर काही प्रॉब्लेम आला नाही बेबीला. जरी वीस पंचवीस दिवस लवकर जरी डिलिव्हरी झाली असेल तर मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल की बेबीचं वेट किती भरलं. पण आपलं सी सेक्शन नाही झालं, नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आणि बघा सहा तारीख काल होती, तर मी काल व्लॉग एडिट केला आहे, तरी छोटीशी क्लिप मी ह्याच व्लॉगमध्ये आता एडिट करते आहे. कारण यासाठी की पाच तारखेला फौजींनी बड्डे सेलिब्रेट केला आणि सहा तारखेला परत मम्मी पप्पांनी बड्डे सेलिब्रेट केला. मला काहीच आयडिया नव्हती. पप्पा माझ्यासाठी ड्रेस घेऊन आले, केक घेऊन आले आणि त्यांनी छोटंसं घरातली घरात, कारण ते म्हटले प्रत्येक वेळेस खूप छान बड्डे सेलिब्रेट असतो आणि यावेळी नको. मला फक्त टाक्यांचा थोडासा त्रास होतोय, त्याच्यामुळं मला थोडा घाम वगैरे जास्त येतोय आत्ता, त्याच्यामुळे मी नको म्हणत होती, पण त्यांनी जिद केली आणि मग आम्ही छोटासा बड्डे सेलिब्रेट केला मम्मी पप्पांसोबत, फॅमिलीसोबत घरी, कारण फौजी पण नव्हते, त्यांची पण कमी होतीच. त्यांनी तर ऑलरेडी केलाच होता आदल्या दिवशी, पण तरी पण आम्ही दुसऱ्या दिवशी मम्मी म्हटली असू दे करू, मग आम्ही दुसऱ्या दिवशी पण छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. आणि अजूनही कुणाचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता बऱ्याच जणांनी विचारलं होतं नॉर्मल की सीझर, तर मी सांगितलं आहे तुम्हाला की आपलं नॉर्मल झालेलं आहे डिलिव्हरी. त्याच्यानंतर जर बाबा बेबीचं वजन, तर ते वजन पण मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल. अजून काही क्वेश्चन असतील तर मला विचारा. असं बाय बाय.